नमस्कार, मी ज्योती पाटील, J P food and fashion या युट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण थ्री पीसचा प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवलेला आहे आणि याचं फिनिशिंग पाहू शकता, बाहीची डिझाईन जी आहे ती पाहू शकता आणि जी पायपिंग गोट केलेला आहे तो सुद्धा किती प्रॉपर आणि फिनिशिंगमध्ये आलेला आहे हेही तुम्ही बघू शकता. आणि शिवाय साईडचे जे पार्ट आहेत कुठेही कमी जास्त आलेले नाही आहेत आणि याच्यासाठी खूप खास टिप आणि ट्रिक सुद्धा सांगितलेली आहे. तर इथे मी तुम्हाला जी कटिंग काल दाखवलेली होती कट करून, तोच ब्लाऊज आपण आज शिवणार आहे. शिवताना भरपूर वेळेस कपडा कमी जास्त होतो हे पार्ट जोडत असताना, तर हे होऊ नये यासाठी आपण काय काय बदल केलेले आहे त्याच्यामध्ये ते तुम्ही व्यवस्थित पाहिलं तर तुम्हालाही लक्षात येईल. आणि एकदम कटोरीसारखं याचं जे फिनिशिंग आहे ते व्यवस्थित येतं, फक्त त्याच्यामध्ये काही टिप्स आहेत त्या लक्षात ठेवणं गरजेचे आहेत. तर इथे आपण सगळे पार्ट जे आहेत ते जोडून घेणार आहोत. जोडत असताना आपण काय करायचं आहे, सावकाश असं जोडून घ्यायचं आहे जेणेकरून व्यवस्थित जोडलं गेलं पाहिजे आणि व्यवस्थित त्याचं कुठेही कपडा साईडला गेला नाही पाहिजे. आपण एक्स्ट्राचा जो कपडा शिल्लक ठेवलेला आहे त्याचं कारण हेच की आपण शिवत असताना आपल्याला कपडा एखाद्या वेळेस काय होतं ना, कॉटनचा कपडा असेल तर बरोबर आपल्याला कट केलं तरीही चालतं. काही वेळेस सॅटिनचं असतं, काही वेळेस कपड्यामध्ये भरपूर क्वालिटी आहेत आणि भरपूर त्याच्यामध्ये शिवत असताना कपडा जो आहे ते निसटत असतो. त्याच्यासाठी आपण अर्धा इंच आपण थोडासा कपडा शिल्लक ठेवूनच आपण कटिंग करत असतो. तर या पद्धतीने आपण सगळे पार्ट कट करून घेतलेले आहेत, शिवल्यानंतर कट करून घेतलेले आहेत. या पद्धतीने आता दोन्ही पार्ट जोडत असताना याचे जे सेंटर आहे हे समोरासमोर कशा पद्धतीने यायला हवं आणि कमी पडू नये यासाठी आपण काय करणार आहोत. तर हे सेंटरला आपण कट देऊन घेतलेले आहेत. कट कशा पद्धतीने द्यायचे या अगोदर जी कटिंग केलेली आहे त्यामध्ये मी सगळे डिटेल सांगितलेले आहे. तर काय करायचं आहे, जिथेही कट आहे तिथून आपण व्यवस्थित असं जोडून घ्यायचं आहे. दोन्ही टोकवर पाहू शकता व्यवस्थित आपण जोडून घ्यायचे आहेत आणि खाली जी शिल्लक आहे ते खालीच ठेवायचं आहे, कुठेही आपण वर खेचायचं नाहीये. फक्त याचे जे सेंटर आहे ते बरोबर यायला हवेत. हीच खरी पद्धत आहे आणि व्यवस्थित जर आपण शिवलं तर आपला ब्लाऊज जो आहे ते परफेक्ट येणार म्हणजे येणारच, कुठेही कमी पडत नाही. साईड फिटिंगसाठी सुद्धा मी या पद्धतीने काही टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या जर तुम्ही लक्षात ठेवलात तर अगदी तुमचं ब्लाऊज जो आहे ते परफेक्ट येणार आहे. शिलाई करत असताना पाव इंचपेक्षा जास्त करायची नाही, कारण मग आकार बदलू शकतो आणि व्यवस्थित आपला आकार येणार नाही. तर काय करायचं, या पद्धतीने आपण व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायची आहे. जरी हा खालचा भाग थोडासा एक्स्ट्रा असेल आपण, कारण मार्जिनमध्ये एक्स्ट्राचा घेतलेला होता, कारण कमी पडू नये, जास्त झाला तर आपण कट करू शकतो, कमी झाला तर आपण तिथे वाढवू शकत नाही, मग उंचीमध्ये सुद्धा भरपूर फरक येतो आणि व्यवस्थित आपलं फिटिंग येत नाही. त्याच्यासाठी इथे डबल शिलाई देऊन घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण प्रॉपर फिटिंग येणं हे तितकंच गरजेचं असतं. आता हे थोडासा वरती जे भाग आहे ते आपण आर्महोल राऊंड इथे कट केलेला नाहीये, इथे आपण नंतर कट करून घेणार आहोत. तसा कट केलेला आहे पण प्रॉपर हवा तसा आपण कट केलेला नाहीये, कारण हा भाग कमी जास्त होतो त्याच्यासाठी आपण इथे तसाच ठेवलेला आहे. राहिलेला पाहू शकता खूप जास्त असा शिल्लक उरलेला नाहीये. इथे कपडा पाव इंच तर इतका कशाही मध्ये उरत असतो, तितकं आपल्याला कटिंग करून घेणं गरजेचं असतं. तर पाहू शकता मस्त असं आपलं हे कटिंग आणि स्टिचिंग झालेलं आहे. आता दुसरा पार्ट सुद्धा आपण याच पद्धतीने जोडून घेणार आहोत. सेंटर पासूनच आपल्याला जोडून घ्यायचं आहे, मोजून घ्यायचं आहे आणि नंतर शिलाई द्यायला सुरुवात करायची आहे. तर या पद्धतीने आता हा सुद्धा पार्ट आपला जोडून झालेला आहे. कुठेही इथे आपल्याला कफ वापरायची गरज नाहीये किंवा मग कुठेही आपल्याला कट जी प्रिन्स कट आहे चपटा वगैरे होणार नाही. आता इथे बरोबर हे माप जे आहे ते मोजून घेणं महत्वाचं आहे, कारण काय होतं ना, एखाद्या वेळेस आता कपडा आहे, कपडा एखाद्या वेळेस कमी होऊ शकतो किंवा कटिंगमध्ये जास्त होऊ शकतो, शिवण्यामध्ये पण भरपूर वेळेस फरक येत असतो. आता हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे, कारण प्रॉपर फिटिंग येण्यासाठी इथे काळजी घेणं गरजेचं आहे. आता इथे मी जोडून घेते. आता कशा पद्धतीने आपल्याला हे माप जोडून घ्यायचं आहे, खाली आपल्या दोन्हीला जी शिलाईमध्ये जाणार आहे ते मार्जिन आपण खाली सोडलेलं आहे. आता इथे सुद्धा आपण वरचा जो आर्महोलचा राऊंड आहे तो सुद्धा तिथे आपण जोडून घेणार आहोत. तर कशा पद्धतीने जोडायचा आणि कशा पद्धतीने कट करायचा आहे हे बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता इथे शोल्डर व्यवस्थित आपण जोडून घेणार आहोत इथं, आणि राहिलेला जो पार्ट आहे ते आपल्याला कशा पद्धतीने कट करायचा आहे हे इथे आखून घेणं गरजेचं असतं, कारण इथे मग कमी जास्त झालं ना बाहीमध्ये सुद्धा मग फार असं खालीवरी होतं आणि फिनिशिंग येत नाही, मग कुठेतरी खराब आपली बाही ओढली जाते, खेचल्या जाते. त्याच्यामुळे आपण कशा पद्धतीने इथे कट करणार आहोत. इथे आपण अर्धा इंच वरी कट करणार आहोत आणि अर्धा इंच खाली, कारण एक इंच जर वरी कट केलं तर आर्महोल राऊंड मोठा होतो आणि मग तिथे जे हवं तशी बाहीला फिनिशिंग येत नाही किंवा बाही कमी जास्त पडते, त्याचं कारण सुद्धा तेच असतं. तर अर्धा इंच वरी कट केलेला आहे आणि अर्धा इंच आपण जिथे क्रॉस पट्टी जोडणार आहे तिथे कट केलेला आहे. शिवण्याची मार्जिन आपण सोडून दिलेली आहेत आणि नंतर सुद्धा आपल्याला एकदा चेक करायचं आहे दोन्ही जे पार्ट आहेत ते बरोबर येत आहेत का. तर इथे व्यवस्थित आलं तरच आपली साईड फिटिंग जी आहे ती व्यवस्थित येणार आहे. कटोरीमध्ये सुद्धा तुम्हाला हीच फॉलो मेथड करायची आहे, कारण याच पद्धतीने आपण कटोरी ब्लाऊजला सुद्धा फिनिशिंग व्यवस्थित येण्यासाठी इथे आपण बरोबर आहे का नाही हे बघणं गरजेचं असतं. जर हे पार्ट कमी जास्त असतील तर या स्टेपला आपण प्रिन्स कट असो, कटोरी असो किंवा मग थ्री पीस प्रिन्सेस कट असो, बोटनेकमध्ये सुद्धा आपल्याला बघणं हेच गरजेचं असतं, तरच आपली जी प्रॉपर साईड फिटिंग आहे ती येणार आहे. आता इथे क्रॉस पट्टी आपण जी आहे ते जे काही मेन फॅब्रिक आहे तो थोडाफार आपण एक्स्ट्राचा ठेवलेला होता, पण असं न करता इथे आपण जे काही अस्तर आहे त्याच्याबरोबर आपण प्रॉपर असं कटिंग इथे करून घेणार आहोत. हे कटिंग व्यवस्थित केलं तरच आपले जे आता आपण साईडला पार्ट आपण ठेवून घेतलेले होते ते व्यवस्थित येतील. जर आपण मेन फॅब्रिकचा जर कपडा एक्स्ट्रा ठेवला तर मग पुन्हा कुठेतरी खालीवरी होणार. तसं होऊ नये यासाठी इथे आपण व्यवस्थित असं कटिंग करून घेणार आहोत. कुठेही एक्स्ट्राचा पाव इंच सुद्धा कपडा इथे आपण ठेवणार नाहीयेत. तर आता जोडत असताना काय करायचं आहे, हे पार्ट जे आहे ते थोडासा खालीवरती आहे ते मी व्यवस्थित दुरुस्त करून घेतलेलं आहे. आतल्या भागातनं आपण क्रॉसपट्टी जोडून घेणार आहोत. इथे क्रॉसपट्टीची शिलाई कुठेही दिसणार नाही. आता बऱ्याच वेळेला काय होतं ना, इथे जोडत असताना क्रॉसपट्टीची जी मधली आतली शिलाई असते ती पूर्ण बाहेर पुन्हा दिसत असते. तर क्रॉसपट्टी जोडण्याचे दोन तीन प्रकार आहेत. आता हे प्रकार जे आहे ते व्यवस्थित आहे, फिनिशिंग छान दिसते आणि कुठेही दोरे वगैरे ब्लाऊजचे निघत नाहीत. मग सतत जर दोरे निघत राहिले तर ब्लाऊजची जी फिटिंग आहे, फिनिशिंग आहे मग उकलत राहतं आणि आपला ब्लाऊज खराब होतं. फिनिशिंग सहित शिवायचं असेल तर ही स्टेप फॉलो करणं गरजेचे आहे. जर तुम्हाला दुसरी पद्धत सोपी वाटत असेल तर त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही कटिंग आणि स्टिचिंग करू शकता. तर ही पद्धत तर खूप छान आहे. आता मी बरेच वर्ष झाले याच पद्धतीने क्रॉसपट्टी जोडते, कुठेही बिघडत नाही की कुठेही दोरे वगैरे निघत नाहीत आणि फिनिशिंग पण छान येते. आता साईडला जो भाग आपला साईडला उरलेला आहे तिथे आपण एक्स्ट्राची मार्जिन घेतलेली होती. आता जोडत असताना आपण तिथे भाग जो आहे शिल्लकचा ते कट करून घेणार आहोत. आता इथे गळा जोडण्यामध्ये तितका वरचा पार्ट जाणार आहे आणि खालचे जे काही भाग आहे इथे आपण थोडीशी क्रॉसमध्ये शिलाई देऊन घेणार आहोत. म्हणजे व्यवस्थित आपलं तिथेही भाग कमी जास्त पडणार नाही. जे काही मेन मापासाठी किंवा मेजरमेंटसाठी दिलेलं ब्लाऊज असतं त्यावरून आपल्याला हे मोजून घेणं गरजेचं असतं, कारण हुकपट्टी जी आहे ती बऱ्याच जणांना जास्त उंच आवडत नाही. भरपूर कटिंगमध्ये किंवा मग भरपूर अशा ब्लाऊजमध्ये जे कस्टमरचे ब्लाऊज असतात त्यांच्यामध्ये क्रॉसपट्टी आणि जे काही हुक्काची जी पट्टी असते तिथे अंतर जो असतो ते कमी असतं. तर तशा पद्धतीनेच आपल्याला फिटिंग आणि फिनिशिंग करायचे आहे, कारण कस्टमरचे जे ब्लाऊज असतात तिथे बारकाईने लक्ष देऊनच शिवावे लागतात. स्वतःच असेल तर आपण एखाद्या वेळेस ऍडजस्ट करू शकतो, पण कस्टमर यामध्ये ऍडजस्ट करत नाही. त्याच्यासाठी आपल्याला व्यवस्थित असं इथे प्रेस करून घ्यायचं आहे. सध्या तर मशीनलाच आपण प्रेस करून घेणार आहोत. इथला जो भाग राहिलेला आहे ते मी कट करणार आहे. थोड्या वेळानं कट करेल, कारण फिटिंग करत असताना तिथला भाग जो आहे ते आपल्याला ऑटोमॅटिकली कट होण्यामध्ये जाणार आहे. जरी आपल्याला नको वाटत असेल तर इथे आपण सध्याला कट करून घेऊया तात्पुरतं. नंतरही काही राहिलं तर फिनिशिंग सहित आपण शेवटला दोन्ही पार्ट जोडत असताना तिथेही कटिंग करून घेणार आहोत. तर या पद्धतीने दोन्ही भाग आपले जोडून झालेले आहेत आणि आता बॅक पार्टला कशा पद्धतीने डिझाईन करायचे आहे किंवा मग गळा करायचा आहे तर इथे मी पंचकोनी किंवा तुम्ही जे कोणताही या गळ्याला जे काही नाव असेल त्या पद्धतीने तुम्ही इथे आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथे मी घेतलेला आहे.
या पद्धतीने आकार आता कट करून घेणार आहे. कुठेही कॅनव्हास वापरायचा नाहीये, कुठेही आपण याच्यात पॅच वगैरे टाकणार नाहीये. सिंपल असा गळा आहे, इथे व्यवस्थित कट करून घेतलेला आहे या पद्धतीने. आणि याचं जे बॅक पार्टची फिनिशिंग आहे ती सुद्धा इथे तुम्हाला स्टिच करून दाखवलेली आहे. फक्त आपण इथे जे गोट घेतलेला आहे, या अगोदरही मी गोटवरती दोन व्हिडिओ टाकलेले आहेत. गोट घेतलेला इथे व्हिडिओ मी टाकलेला नाहीये, जेणेकरून काय होईल नंतरच्या एखाद्या व्हिडिओमध्ये आपण स्पेशल जी काही गोट पायपिंग असते त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवणार आहोत. यामध्ये जर टाकलं तर मग भरपूर असा वेळ जातो आणि आपल्याला जे बघायचं आहे महत्वाचं ते बघ बघणं होत नाही आणि भरपूर मग त्याच्यामध्ये वेळ गेल्यामुळे आपण ते कंटाळा करतो. त्याच्यासाठी जे गोट आहे त्याच्यावरती दोन दिवसामध्ये व्हिडिओ येण्यात येईल किंवा मी बनवण्याचा प्रयत्न करेल. तर इथे आपण जर इथं पाठीला पट्टी जर आवडत असेल तर इथे अस्तर अस्तरचा दीड इंचाचा कपडा आपण कट करून इथे पट्टी जोडू शकतो. जर नसेल आवडत तर या पद्धतीने फोल्ड करून इथे दाबटीप द्यायची आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला इथे स्टिच करून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होईल फिनिशिंग पण छान राहील आणि आपल्याला एक्स्ट्राचा काही गरजही लागणार नाही जोडायची. आता बऱ्याच जणांना काय आवडतं आणि इथे गोट पायपिंग आवडते, ती सुद्धा आपण इथे लावू शकतो. आता ज्याच्या त्याच्या आवडीचा प्रश्न आहे. इथे तीन पद्धतीने आपण या पद्धतीने लावू शकतो, गोट पायपिंग करू शकतो किंवा अस्तरचा सुद्धा एक इंचाची पट्टी इथे जॉईंट करून फोल्ड करू शकतो. तीन पद्धती आहेत, जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने आपल्याला जे काही रेग्युलर आपण करतो त्याच पद्धतीने इथे शिलाई देऊन घ्यायची आहे. साईडला सुद्धा पार्ट जे आहेत एक्स्ट्राचा शिलाई देऊन तिथे आपण राहिलेले पार्ट कट करणार आहोत. तर या पद्धतीने बॅक पार्ट सुद्धा आपण सोप्या पद्धतीने केलेला आहे. आता बॅक पार्टला डायरेक्ट जरी गळ्याला फोल्ड करून आपण जे मधला भाग आहे क्रॉस पट्टीसारखा ओपन करून बाहेर जरी शिलाई देऊन बाहेरही काढला असता तरी आपण चालला असतं, पण इथे आपल्याला गोट पायपिंग करायची आहे, त्याच्यामुळे इथे शिलाई दिलेली आहे. उलटा आणि सुलटा कपडा जे आहे ते व्यवस्थित चेक करायचा आहे, जेणेकरून त्याची जी शाईन असते कपड्यावरती ते आतल्या बाजूला जायला नको, हे बघणं खूप महत्त्वाचं असतं. ते जर पाहिलं नाही तर मग आपला जो ब्लाऊज आहे सतत सतत उकलल्यामुळे दोरे वगैरे निघू शकतात, ते बघणं खूप महत्त्वाचं असतं. जर उलट्या ब्लाऊजवरती आपण कटिंग जे काही कट केलेला कपडा आहे ते टाकला आणि स्टिच केलं तर परत तेवढं उकलायचं म्हटलं तर मेहनत जाते, भरपूर वेळही वाया जातो. तर त्याच्यासाठी प्रॉपर लक्ष देऊन काम करणं हे गरजेचं असतं. आता एखाद्या वेळेस काय होतं ना, कपडा सेमच असतो दोन्ही बाजूला, तिथे थोडंफार कन्फ्युज होतं, तर तसं होऊ नये यासाठी आपण या पद्धतीने सुद्धा कटिंग स्टिचिंग करू शकतो किंवा तिथे एखादी मार्किंग वगैरे करून खडूची ठेवू शकतो. तर कटिंग झालेला आहे. आता पाठीमागचा जो टक्स असतो तो देऊन घ्यायचा आहे. तर भरपूर अशा आपल्या या स्टिचिंग वरतीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला व्हिजिट केली नसेल तर नक्की तेही व्हिडिओ तुम्ही जाऊन पाहू शकता. भरपूर असे माहितीचे व्हिडिओ त्याच्यावरती तुम्हाला बघायला भेटतील. शोल्डर इथं जोडून घेतलेला आहे. आता बाहीची डिझाईन कशा पद्धतीने करायची आहे सिंपल आहे आणि खूप छानही दिसते. तर या पद्धतीने आता इथे एक स्केल घ्यायची आहे आणि स्केलच्या मदतीने इथे क्रॉसमध्ये असा आपल्याला डायमंड शेपमध्ये एक आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर हा आकार किती आहे हे सुद्धा आपण मोजून घेणार आहोत. म्हणजे तुम्ही जर रेष ओढत असाल तर तिथे तुम्हाला लक्षात येईल दोन इंच आपण आडवी रुंदी घेतलेली आहे आणि उंची घेतलेली आहे चार साडेतीन ते चार इंचाच्या आसपास असणार आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला जे आकार आहे ते देऊन घ्यायचा आहे. यापेक्षा जास्त आकार द्यायचा नाहीये, कारण काय होतं मग आकार जे वाढत राहिला तर मग पुन्हा मग भरपूर असं मग बाहीमध्ये फिटिंग व्यवस्थित येत नाही. बाहीमध्ये आपण कुठेही फिश कटचा आकार दिलेला नाहीये, त्याच्यासाठी ते सुद्धा लक्ष द्या. कारण फिश कटचा जर आकार दिला असता तर दोन्ही जे बाजू आहे ते एक लहान होईल एक मोठी होईल. त्याच्यासाठी डिझाईन मध्ये तेवढा फारसा फिश कटचा आकार दिला जात नाही. आता बऱ्याच डिझाईन अशा आहेत त्याच्यामध्ये अजिबात दिला जात नाही, तर त्या पद्धतीनेच इथे सुद्धा फिश कटचा आकार देण्याची गरज नाहीये, तिथेही कव्हर होऊन जाईल. कारण अडीच इंचापर्यंतचाच आपण फिश कटचा आकार महत्त्वाचा असतो, तिथून पुढे जे असते तो एकदम नॉर्मल असतो, त्याच्यामुळे नाही दिला तरी चालतं. जर इच्छा असेल तर तुम्ही देऊ सुद्धा शकता, पण तिथे तुम्हाला मॅनेज करायला खूप अवघड जाईल, कारण भरपूर वेळेस मग आकार जो आहे कपडा कमी जास्त झाल्यामुळे ना मग गोंधळ होतो आणि आपली फिनिशिंग जी आहे ती येणार नाही. तर हा भाग आपण कट करून घेणार आहोत आणि क्रॉस पट्टी सारखा आपण ओपन करून घेणार आहोत आणि नंतर त्यावरती शिलाई देणार आहोत. इथे तुम्हाला जर हा आकार पलटून नसेल घ्यायचा तर डायरेक्ट तिथे तुम्ही गोट पायपिंग केली तरीही चालतं, त्यामध्येही खूप छान बाही तयार होते. तर या पद्धतीने आपण पूर्ण बाही आतून ओढून घेणार आहोत आणि व्यवस्थित असं त्यावरती शिलाई देऊन नंतर जे काही तिथे आकार बसवणार आहोत तिथे थोडासा प्लेट्स आपण साडीचा एक्स्ट्राचा कपडा ठेवलेला आहे त्याच्यासाठी जिथे आपण प्लेट्स करणार आहोत आणि तिथे जोडणार आहोत. जर तुमच्या साडीचा जर कलर कॉम्बिनेशन टू टोन मध्ये असेल तर किंवा दोन कलर मध्ये तुमची साडीचं कॉम्बिनेशन असेल ते सुद्धा तुम्ही तिथे लावू शकता. तर आता ही साडीचं जे कलर आहे तो सुद्धा थोडाफार सेमच आहे, पण कपड्यामध्ये फरक आहे. जिमीचू किंवा मग आपले जे काही लायक्रा फॅब्रिक असतं किंवा मग भरपूर असं वेगळे वेगळे प्रकार आहेत त्यामधलाच हा प्रकार आहे, ऑर्गेन्झा टाईपही म्हणू शकतो. तशामध्ये आपण इथे डिझाईन करण्यासाठी कपड्याचा वापर करू शकतो किंवा मग नेटचा केला तर अगदीच चांगलं, तेही छान दिसतं. तर नेटमध्ये पण भरपूर प्रकार आहेत, कशामध्ये करू शकतो, पण या पद्धतीने त्याला शिलाई करून घ्यायची आहे. शिलाई देत असताना घाई करायची नाहीये, कारण हा भाग आपल्याला खूप महत्त्वाचा आहे. वरती जरी शिलाई तुम्हाला दिसेल असं वाटत असेल तर आपण वरती लेस लावणार आहोत किंवा मग इथे पायपिंग सुद्धा तुम्ही या स्टेजला करू शकता. पलटी करून घ्यायची गरज नाही पायपिंग करत असताना. तर या पद्धतीने आता आपलं कटिंग करून झालेलं आहे. आता मध्ये जी डिझाईन करायची त्याच्यासाठी आपल्याला कपडा किती असणं गरजेचं आहे. तर आता ब्लाऊज पीस जर छोटा असेल तर त्यानंतर आपल्याला कपडा मिळणार नाही, तर या पद्धतीने आपण साडीतला घेतलेला आहे. ऑर्गेन्झा टाईपच हा वाटतोय थोडासा कपडा.
रुंदी पाहू शकता आपण इतकं घेतलेली आहे. उंची सुद्धा थोडीशी एक्स्ट्राची ठेवायची आहे. आता इथे मी एक टाचणी घेतलेली आहे आणि त्यांना छान अशा छोट्या छोट्या प्लेट्स इथे टाकून घेत आहे. छोट्या प्लेट्स जर तुम्हाला टाचणीने टाकायच्या असतील तर हीच उपयोग करा टाचणी, कारण जर तुम्ही छोटासा जितकंही छोटी साईज वापरताल तितकेही छान प्लेट्स आपल्याला मिळणार आहेत. आणि मोठी घ्यायची असेल तर थोडासा आपण हाताने सुद्धा घेतलं तरी चालते. आता हे कपड्यावरती अवलंबून असतात. वरती आपल्याला थोड्याशा एक्स्ट्राच्या प्लेट घ्यायच्या आहेत आणि खालचा जो भाग आहे बाहीमध्ये जोडणार आहोत तिथे आपण या पद्धतीने जर तुमची मशीन चांगली असेल इथे ओढून जरी दोरा घेतला तरी तुमच्या ज्या प्लेट्स आहेत ते येणार आहेत. पण इथं माझी जी शिलाईची टीप आहे ती छोटी आहे, त्याच्यामुळे मला खेचून नाही घेता आल्या. इथे मी अशा प्लेट्सच करून घेणार आहेत. इथे सुद्धा तुम्हाला मी दोन प्रकार सांगितलेले आहेत. या पद्धतीने आपल्या प्लेट्स जे आहेत ते तयार होणार आहेत आणि इथे आपण अशा पद्धतीने इथे जमा करून घेणार आहोत आणि अटॅच करणार आहोत. तर मी तिथे खाली शिलाई दिलेली नव्हती, फक्त आपण टाकून पाहिलं होतं म्हणजे व्यवस्थित येईल का नाही आकार, यासाठी खालच्या ज्या प्लेट्स आहेत फार जवळजवळ आपल्याला घ्यायच्या आहेत आणि इथे आपल्याला हा भाग आता अटॅच करायचा आहे. घातल्यानंतर जो काही पफ आहे तो खूप छान येणार आहे आणि वरून एक शिलाई देऊन घ्यायची आहे. वरून शिलाई दिलेली काय होतं ना, आपल्याला जितकाही गरजेचा भाग आहे तितका राहतो आणि एक्स्ट्राचा जो पार्ट आहे आपण ते कट करून घेऊ शकतो. इथे आता एक शिलाई देऊन झालेली आहे. कमी वेळामध्ये छान असा ब्लाऊज आपला तयार होतो. काही छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या फॉलो करणं खूप महत्त्वाच्या आहेत. त्या फॉलो केल्या तर आपला जे ब्लाऊज आहे एकदम परफेक्ट तर येणारच आहे आणि फिटिंगही छान येणार आहे. तर या छोट्या छोट्या टिप्स आपण ज्या टेलर असताल, घरगुती टेलर असताल तर तुमच्यासाठी या टिप्स बघणं खूप महत्त्वाचे आहेत. आता इथं ज जितकाही अंतर आहे तितक्या अंतराच्या पेक्षा आपल्याला वरती पाऊण इंच किंवा अर्धा इंच आपल्याला जर कपडा शिल्लक नसेल तर अर्धा इंच अंतर शिल्लक ठेवू शकतो. जर कपडा शिल्लक नसेल तर मग जसं आहे तसंच मग तिथे आकार जास्त येणार नाही आणि पफ सुद्धा येणार नाही. तर थोडासा अंतर ठेवून आपण इथे आकार कट करून घेणार आहोत आणि एक शिलाई सुद्धा देऊन घेऊ, म्हणजे जे आकार आहे व्यवस्थित आपल्याला मिळणार आहे. आता इथे जर लेस असेल तर लेस लावू शकता, नसेल तर तुम्ही एखादी सिंपल अशी आपली जी काही रेग्युलर लेस असतात त्यामध्ये सुद्धा आपण समोसा टाईप म्हणा किंवा दुसरी कोणती म्हणा त्या पद्धतीने आपण लेस लावून घेऊ शकतो. ब्लाऊजचं जे फिनिशिंग आहे सुरुवातीलाही दाखवलेलं आहे आणि शेवटी सुद्धा तुम्हाला मी कशा पद्धतीने ब्लाऊजचं फिनिशिंग आलेलं आहे ते दाखवणार आहे. तर आपलं पूर्ण झालेले आहे. आता बाहीची डिझाईन राहिलेली लेस मी या पद्धतीने लावून घेतलेली आहे. दुसऱ्या बाहीला सुद्धा या पद्धतीने लेस आपण अटॅच करू. आता इथे खाली लेस जी आहे ते गोट पायपिंग सारखी लेस असल्यामुळे मला वरती खूप प्लेन वाटत होतं, म्हणून मी खालती सुद्धा एक खाली जी आहे तिथे सुद्धा एक लेस लावून घेतलेली आहे हाताच्या बॉटमला. आता जोडत असताना काय करायचं, दोन्ही बाहीचं सेंटर काढायचे, म्हणजे दोन्ही जे बाहीचे टोक आहेत दोन्ही जोडायचे आहेत. सेंटर काढायचं, सेंटर शोल्डर वरती ठेवायचं आणि शोल्डर पासून आपण शिलाई द्यायला सुरुवात करायची आहे.
या पद्धतीने जर तुम्ही बाही जोडली तर आकार जो आहे ते प्रॉपर आपला सेंटर शोल्डरवरती राहतो आणि बाहीही कमी पडत नाही. आता या पद्धतीने इकडचा सुद्धा आकार आपण जोडून घेणार आहोत. तर ही पाहू शकता आपल्या ब्लाऊजची फिटिंग या व्हिडिओमध्ये मी दाखवलेली नाहीये, कारण या अगोदर पण आपण भरपूर फिटिंगवरती व्हिडिओ बनवलेले आहेत. आणि गळ्याचा जो आकार आहे ते किती सुंदर आलेला आहे आणि कुठेही आपण इथे अंडरग्राऊंड पायपिंग केलेली नाही किंवा रेडीमेड पायपिंग इथे वापरलेली नाहीये, मशीनवरतीच बनवलेली आहे. सुंदर असा आपला हा ब्लाऊज तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवते. खूप छान आणि पूर्ण माहिती तुम्हाला मिळाली असावी अशी आशा आहे.